चंद्रपूर शहर मनपा निवडणुकीतील जटपुरा प्रभाग क्रमांक सात ठरलाय लक्षवेधी. या प्रभागातील सर्वसाधारण गटात राज्यातील तिन्ही सत्ताधारी पक्षाचे उमेदवार आहेत उभे. राज्यात महायुती कायम असताना या जागी मात्र एकमेकांविरोधात केला जातोय प्रचार. तीनही उमेदवारांनी केले आहेत विजयाचे दावे. चंद्रपूर शहर मनपा निवडणुकीतील जटपुरा प्रभाग क्रमांक सात लक्षवेधी ठरला आहे. या प्रभागातील सर्वसाधारण गटात राज्यातील तीनही सत्ताधारी पक्षाचे उमेदवार एकमेकांविरोधात दंड थोपटून उभे आहेत. राज्यात महायुती गुणगोविंदाने नांदत असताना या एका जागेवर मात्र एकमेकांविरोधात प्रचार केला जातोय. भाजपने या भागात आतापर्यंत दोन मोठ्या सभा दिल्या आहेत. शिवसेना शिंदे गटाकडून भाजपचे माजी नगरसेवक, माजी स्थायी समिती सभापती व आता शिंदे सेनेत पोहोचलेले रवी आसवाणी यांची उमेदवारी आहे. ते आपल्या मागील काही वर्षातील विकास कामांच्या बळावर मत मागत आहेत. तर दुसरीकडे भारतीय जनता पक्षाने रवी लोणकर या आपल्या कार्यकर्त्यांवर विश्वास दर्शवत त्यांना उमेदवारी दिली आहे. राज्य व देशात असलेले भाजपचे काम व चेहरा यामुळे आपलाच विजय निश्चित आहे अशी आशा त्यांना आहे. दरम्यान अजित पवार गटातर्फे काँग्रेस पक्षातून आलेले देवेंद्र बेले यांना तिकीट मिळाले आहे. मावळत्या मनपा ते स्वीकृत सदस्य होते. आपल्या सामाजिक कार्याच्या बळावर त्यांनी ही विजयाची आस ठेवली आहे. राज्यातील महायुती धडाक्यात प्रचार करत असताना प्रभागातील या जागेवर मात्र एकमेकांविरोधात प्रचार केला जात असल्याने मतदारही बुचकळ्यात पडले आहेत.
जनता मेरे साथ है, जनता मेरे साथ में है, ये सब भाई लोग मेरे साथ में है, इसी बीच पे मैं जीतूंगा। और मेरे मेरे विकास के काम जो बोलते हैं उस पर जीतूंगा मैं। इसके पहले जितने मैं पांच सालों में काम किया हूँ, पंद्रह साल टोटल पंद्रह साल से नगर सेवक हूँ मैं, जो जो काम किया हूँ तो मेरे विकास के बलबूते मैं जीतूंगा यहाँ से।
ओके.
<clears throat> मेरे मेरे साइड में कोई कॉम्पिटिटिव नहीं है, मैं खुद अकेला हूँ। मैं मैं, मैं शहर सोचता नहीं कि कोई कॉम्पिटिटर मेरे बाजू में है। जनता मेरे साथ में है, करके कोई कॉम्पिटिटर नहीं है।
विकास कामों.
बिल्कुल सही बात है, जनता का आशीर्वाद करके जीतूंगा मैं।
निश्चितच सर्वांना वंदे मातरम. जे आपण बोलले आहे की माझा लढाई दिग्गज लोकांसोबत आहे, भारतीय जनता पक्ष हा असा पक्ष आहे की त्यांनी विकास कामाच्या माध्यमातून जनतेपर्यंत ते थेट पोहोचते आणि आम्ही विकास कामाच्या माध्यमातून माननीय सुधीरभाऊ मुनगंटीवार असो, माननीय हंसराज भैया अहिर असो की माननीय किशोरभाऊ जोरगेवार असो, आणि महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब आहे आणि केंद्रामध्ये मोदी साहेब आहे, हे सर्व आम त्यांच्या आशीर्वादानेच हा एक कार्यकर्ता बनतो आहे आणि कार्यकर्ता हा तळागाळाचा असतो. निश्चितच जनतेचे जे प्रश्न सोडवते ते प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही जनतेमध्ये थेट जातो आणि जनतेला विश्वास देतो की निश्चितच हे जे काही होऊन राहिलं आहे आणि जे आम्हाला दिग्गज समजून राहिले का काही दिग्गज आहे, भारतीय जनता पार्टीपेक्षा कोणीही दिग्गज नाही, हे सर्वांनी समजून.
मी स्वीकृत सदस्य म्हणून पाच वर्ष महानगरपालिकेमध्ये काम केलेलं आहे आणि ह्या कार्यकाळात जो दोन वर्षाचा कोरोना काळ झाला त्या काळामध्ये रुग्णांना जे औषधी आहे, बेड लागते, ऑक्सिजनची व्यवस्था, दोन वर्ष मी त्या कामात कामात होतो. तर मी जनतेच्या आशीर्वादासाठी या जटपुरा प्रभाग क्रमांक सात म्हणून मी हे निवडणूक लढवत आहो. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट व विदर्भ किसान मजदूर काँग्रेस यांच्या संयुक्ताने जटपुरा प्रभाग सातमधून अ गटातून आहे सावरकरताई, ब गटातून आहे रमेश भाऊ जयस्वाल आणि क गटातून आहे शीतलताई आत्राम आणि मी सर्वसाधारण गट ड म्हणून ओपन म्हणून मी लढत आहो. मी कामाच्या आशीर्वादाने हे निवडणूक लढवत आहो. तरी जनतेला माझी अपेक्षा आहे का काम करणाऱ्या व्यक्तीला आपण निवड करावा आणि आपण सांगितल्याप्रमाणे माझी माझ्या जे प्रतिस्पर्धी आहे हा कोण आहे तर ते न पाहता मला विश्वास आहे की या प्रभागातील जनता माझ्या कामावर विश्वास ठेवून आणि त्याच्या मला व माझ्या पॅनलसोबत जे उभे आहे तीन कॅन्डिडेट, आम्हा चारही लोकांना घडी या बोध चिन्हावर भरपूर भरघोस मताने विजय करणार मी अशी.